त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सगळ्यांचा जरा टाळ्यांचा आवाज आणि जरा म्युझिक होऊन जाऊ दे.
चल पिलो. पिस्ता हो.
शिवनेरी तासगाव पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर, चौथा थर, पाचव्या थराच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. आणि आता आपल्याला बघायचं आहे,
पिस्ता द्या.
हा संघ दहीहंडी फोडणार का? 99,999 रुपयांची ही दहीहंडी घेऊन जाणार का?
सगळ्यांचा आवाज जरा जोरदार झाला पाहिजे. शिवनेरी पथक सज्ज झालेलं आहे.
अंडी धरून फोड.
सात थरावरती ही दहीहंडी या ठिकाणी फोडण्यासाठी सज्ज होत आहे.
हा, फोड बा.
सात थर.
फोड बा.
सात थर ही पश्चिम महाराष्ट्रातील मानाची दहीहंडी.
बस, एक आली.
दमदार आमदार माननीय डॉक्टर विश्वजित कदम युवा मंचाची ही सर्वात मोठी दहीहंडी फोडण्यात आलेली आहे. शिवनेरी पथक तासगाव.